नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून परत एकदा तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज S R P F गट क्रमांक नऊ अमरावतीचा जो पेपर झाला आहे, या पेपरमधील मराठी व्याकरणच्या पंचवीस प्रश्नांचे संभाव्य उत्तर आपण बघूया. मित्रांनो, अमरावतीला जो पेपर झाला आज, त्यामध्ये मराठी व्याकरणचे सव्वीसपासून तर पन्नासपर्यंत म्हणजे पंचवीस प्रश्न होते. पहिला प्रश्न होता आणि सोपी प्रश्न होते बघा, शक्यतो तुम्ही चुकवले नसेल. शब्दसिद्धीची मी तुम्हाला नोट्स दिली होती, त्यामधून सुद्धा प्रश्न आलेले आहे. बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? त्याचं अगदी सोपे उत्तर होतं. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला मित्रांनो आपण व्याकरण म्हणतो, म्हणजे ए याचं बरोबर राहणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कठोर वर्णाचा गट कोणता? कठोर म्हणजे याचा सी नंबर ॲन्सर बरोबर राहणार आहे. अठ्ठावीसवा प्रश्न आहे संधीशी संबंधित. आनंदोद्रेक म्हणजे एकाना एक मात्रा आहे, म्हणजे आनंद अधिक उद्रेक. द ला एकाना एक मात्रा आहे, म्हणजेच ओ बद्दलचं इथं नाही का ओ हा ओ वर्णाशी संबंधित संधी झाली आहे. म्हणजे अच्या पुढे जेव्हा ऱ्हस्व किंवा दीर्घ ऊ येत असतो तेव्हा आपण काय घेतो, ओ घेतो. याला आपण गुणादेश संधी म्हणतो. आणि आनंद आणि इथं दीर्घ ऊ दिला आहे म्हणजे चुकला, इथं दीर्घ ऊ आहे, इथेही दीर्घ ऊ आहे. उद्रेकमध्ये ऱ्हस्व पाहिजे, म्हणजे सी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर आहे एकोणतीसावा प्रश्न मित्रांनो, अयोग्य जोडी ओळखा. सदा अधिक एव सदैव, इथं हा हा जो संधी आहे सदा अधिक एव सदैव हे बरोबर आहे. मातृ अधिक उपासना, रूच्या पुढे उ आला तर रूचा र होतो, म्हणजे मातृोपासना बरोबर आहे. अंतर अधिक आत्मा, र मध्ये रच्या पुढे मृदुवर्ण आल्यावर मृदुवर्ण म्हणजे स्वर, मृदू स्वर किंवा मृदू व्यंजन कोणते आलं तर कायम राहतो आणि संधी होते, म्हणजे अंतरात्मा पण बरोबर आहे. म्हणजे अयोग्य पर्याय तुमचा काय आहे, जगत अधिक ना तच्या समोर तच्या समोर न आला तर तचा पण न व्हायला पाहिजे आणि न ला द्वित होऊन संधी व्हायला पाहिजे, तर त दिला आहे म्हणून हा पर्याय चुकलेला आहे. म्हणजे चुकीचा अयोग्य पर्याय तुमचा सी नंबर, म्हणून पर्याय नंबर सी तुमचं इथं ॲन्सर राहणार आहे. तिसावा प्रश्न आहे, पुढील नामाचा प्रकार ओळखा. वात्सल्य, मित्रांनो वात्सल्य हा भाववाचक नाम आहे, बी नंबर. त्यानंतर एकतीसावा प्रश्न आहे, खालील खालीलपैकी खालीलपैकी शब्दाचे वचन बदला. जीभ, मित्रांनो जीभचं जीभ हा एकवचनी स्त्रीलिंगी शब्द आहे, ती जीभ, तर जीभचं मित्रांनो जीभचं वचन बदल डी नंबर जिभा हे बरोबर होणार आहे. त्यानंतर बत्तीसावा प्रश्न होता, दोनशे रुपयांना ही छत्री मिळाली. रुपये हा मूल्य आहे आणि मूल्याला लागलेला ना प्रत्यय दानभेट नसून सुद्धा जेव्हा मूल्यरीत परिणामला सलाते सलनाते प्रत्यय लागलेला असतो तेव्हा तो चतुर्थी विभक्तीचाच असतो. इथं बऱ्याच लोकांनी द्वितीय घोटणार होते पण पर्याय नाही आहे, चतुर्थीच आहे, तर कोणाचा हा चुकलाच नसेल, तर मूल्याला लागलेला हा ना प्रत्यय चतुर्थी विभक्ती आहे. त्यानंतर आहे लाडू. लाडू या शब्दाचे सामान्य रूप मित्रांनो लाडवा होतो, सी नंबर.
चौतीस, सर्व मुलांचे पाच पाचचे पाच पाचचे गट म्हणजे पृथकत्व, नामाचा पृथकत्वाचा भाव म्हणजे पृथकत्ववाचक संख्या विशेषणाचा प्रकार आहे. सी नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. पस्तीसवा प्रश्न होता, तो नेहमीच उशिरा धातूला त जोडलाय आणि असतो येत असतो म्हणजे धातूला त जोडून येत असतो म्हणजे नेहमी क्रिया घडते असं जेव्हा राहते तेव्हा त्याला आपण रीती वर्तमान काळ म्हणतो. डी नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. आणि हे जे काही प्रश्न आहे ह्या प्रत्येक प्रश्नावर आपण वर्गामध्ये चांगल्या प्रकारे चर्चा केलेली आहे आणि तुम्हाला सर्व सर्व घटक आपण शिकलेलो आहे. तुम्हाला सु खूप सोपी गेला असेल. ज्या पोरांनी अभ्यास चांगल्या प्रकारे केला आहे, सराव केला आहे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला शिकवलेल्या आहे. पस्तीसवा प्रश्न होता, तो नेहमीच उशिरा येत असतो, येत असतो म्हणजे रीती वर्तमान काळ. झटकन पटकन ही कोणत्या प्रकारची क्रियाविशेषण आहे? झटकन पटकन ध्वनी ध्वनिदर्शक शब्द असून ध्वनीची पुनरावृत्ती दर्शवणारे हे शब्द असल्यामुळे यांना आपण अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणत असतो. ऐवजी हा मित्रांनो साखरेऐवजी गुळ घ्या म्हणजे विनिमयवाचक शब्दयोगी अव्ययाचा हा प्रकार आहे, डी नंबर. त्यानंतर आहे अडोतीसावा प्रश्न होता, अरे कुठे चाललास इकडे, म्हणजे इथं अरे असं म्हणजे एक संबोध करण्याचा भाव आहे म्हणून संबोधनदर्शक केवल प्रयोगीचा हा प्रकार आहे. पुढचा एकोणचाळीसावा प्रश्न आहे, तू तू मला खूप मदत केलीस म्हणजे करणारा कोण? तू, म्हणजे कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्तरी प्रयोगाचे लक्षण आहे. आणि काय केली तर मदत म्हणजे कर्माला पण प्रत्यय नाही. मग जेव्हा कर्ता कर्म दोन्हीला प्रत्यय नसते अशा वेळेस वाक्यातील जो प्रयोग असतो तो राहतो कर्तृ कर्म संकर प्रयोग. एक नंबर याचा ॲन्सर यायला हवा. चाळीसावा प्रश्न आहे, त्याला पहिला वर्ग मिळावा, मिळावा म्हणजे उद्देश आहे म्हणून म्हणून तो खूप अभ्यास करतो. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यात पहिल्या वाक्यात उद्देश आहे आणि ते साध्य करण्यासाठी दुसऱ्या वाक्यात कृती करावी लागणार आहे अशा स्वरूपाचा आहे. म्हणजे म्हणून हा इथं परिणाम नसून उद्देशबोधक उभयान्वय आहे. उद्देशबोधक उभयान्वय हा गौणत्वसूचक उभयान्वयाचा प्रकार आहे. अशा वेळेस उद्देशबोधक मधला भाव गौणत्वसूचक उभयान्वय म्हणून हा इथं वापरला असल्यामुळं म्हणून हा गौणत्वसूचक उभयान्वय असल्याने हा वाक्य राहतो मिश्र वाक्य. ठीक आहे. त्यानंतर आहे, कोणत्या समास प्रकारातील सामासिक शब्द हा क्रियाविशेषण असते? विद्यार्थी मित्रांनो, संस्कृतमधील आयता प्रतियाव आणि फारशीमधील गैरबीर हरभर बेदरबेला हा हे जे उपसर्ग असतात हे जोडून तयार झालेले शब्द शक्यतो क्रियाविशेषण, स्थलवाचक, रीतिवाचक आणि कालवाचकचा बोध करून देतात. तेव्हा अशा समासाला आपण अव्ययीभाव समास म्हणतो. म्हणून पहिले पद हे उपसर्ग असतात यामध्ये आणि मराठीतले द्विरुक्ती घटी शब्द पण असतात, म्हणून सी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बेचाळीसावा प्रश्न, पुढील शब्दाचा समास ओ कोणता? अनंत म्हणजे आ नाही आहे अंत ज्याला असा तो, म्हणजे नत्र बहुव्रीही समास. अ अ नि ने यांना नाही का मित्रांनो पहिलं पद जेव्हा तयार होतो आणि दोन्ही पदापेक्षा वेगळा अर्थ निघतो तेव्हा त्याला नत्र बहुव्रीही समास म्हणतो आपण. त्यानंतर आहे त्रेचाळीसावा प्रश्न, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ यामध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे हा मित्रांनो व्यतिरेक अलंकाराचं उदाहरण आहे. डोंगर हा शब्द याच्या आधी पण विचारला गेलेला आहे वेगवेगळ्या एक्झामला, म्हणून डोंगर हा शब्द मित्रांनो देशी शब्द आहे, सी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पुढीलपैकी तत्सम शब्द कोणता? मित्रांनो तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसंच्या तसा मराठीत वापरला जाणारा शब्द, त्यात जर बदल झाला तद्भव असतो. आणि तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसंच्या तसं मराठीत आजही वापरले जाते अशा शब्दांना आपण तत्सम शब्द म्हणतो. सासरा हा श्वशूरपासून आला आहे, म्हणजे हा तत् तद्भव शब्द आहे. हा हा काय आहे? सासरा शब्द तद्भव तद्भव शब्द आहे. ठीक आहे. त्यानंतर कोवळा, कोमलपासून कोवळा हा सुद्धा तद्भव शब्द आहे मित्रांनो, तद्भव तद्भव शब्द आहे, इथं लक्षात घ्याल तद्भव शब्द. ठीक आहे. त्यानंतर भूगोल हा तुमचा आन्सर राहणार आहे, कारण भूगोल हा तत्सम शब्द आहे. चाक हा चक्रपासूनचा तद्भव शब्द आहे, तद्भव. त्यामुळं तुमचा योग्य आन्सर या प्रश्नाचा काय राहणार आहे? आपल्याला विचारलं आहे तत्सम शब्द, तर तत्सम शब्द राहणार आहे भूगोल. त्यानंतर शेहेचाळीसावा प्रश्न आहे मित्रांनो, डोळा या शब्दाचा शब्दसिद्धीनुसार प्रकार. तर यूट्यूबवर मी देशी शब्दाची ट्रिक्स टाकलेली आहे, हातानं पण लिहिलेली आहे. तुम्ही यूट्यूबवर शंकर चव्हाण सर देशी शब्द ट्रिक्स असं टाका, तुम्हाला आताच ट्रिक्स माहीत पडून जाईल. पुढच्या इथून पुढे होणाऱ्या एक्झामला किंवा तुमच्या भाऊबंधूंना त्याचं काम नक्कीच पडणार आहे प्रे पेपरामध्ये. तर हा शब्द मित्रांनो देशी शब्द आहे. त्यानंतर रामाने पुस्तकावर नाव लिहिले, तर एखाद्या घटकावर स्थळावर जाण जाणून बुजून विशिष्ट हेतून केलेली क्रिया म्हणजे तो आधारपूरक असतो. वाक्यपृथक्करणचा पण मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला म्हटलंही होतं मी पाहून घ्याल म्हणून, आणि आपण कार्यशाळेत पण ह्या सर्व गोष्टी पाहिलेल्या आहे. पुस्तकावर हा याचा आन्सर बरोबर राहणार आहे बी. अतिशय, अतिक्रम आणि अतिरेक हे शब्दसिद्धीचा कोणता प्रकार? मित्रांनो यामध्ये अतिशयच्या आधी अति आहे, क्रमच्या आधी अति आहे आणि रेकच्या आधी अति आहे. म्हणजे एखाद्या शब्दाच्या आधी काही जोडणं म्हणजे त्याला उपसर्ग म्हणतात. आणि हे मित्रांनो फारसीचे उपसर्ग आहे आणि अशा शब्दाला म्हणतो आपण उपसर्ग घटित शब्द. आणि त्यानंतर बी याचा आन्सर राहणार आहे. आणि एकोणपन्नासावा प्रश्न आहे मित्रांनो, एकोणपन्नासवा जो प्रश्न आहे मित्रांनो, याचा आन्सर एक नंबर राहणार आहे. आणि कृत्रिम म्हणजेच काय? नैसर्गिक. आपल्या भाषेच्या प्रकारामध्ये पण आहे ना की स्वाभाविक भाषा म्हणजे नैसर्गिक आणि त्याचाच अपोजिट साईड म्हणजे कृत सांकेतिक किंवा कृत्रिम. तर कृत्रिमचा विरुद्धार्थी आहे नैसर्गिक. अशा प्रकारे मराठी व्याकरणचे पन्ना पंचवीस प्रश्न होते. मराठी व्याकरणाशी संबंधित पंचवीस प्रश्न होते आणि सोपी होते. चांगल्या प्रकारे तुम्ही हा पेपर सोडवला असेल. यामधील एकही असा प्रश्न नाही आहे की जो मी तुम्हाला बॅचमध्ये घेतलेला नसेल किंवा कार्यशाळेत घेतला नाही. म्हणजे आपण शक्यतो यामधील प्रत्येक प्रयोगाचे असेल पंचवीसचे पंचवीसही प्रश्न आणि आपण वेगवेगळ्या टॉपिकनुसार नाही का यामध्ये त्या त्या टॉपिकमध्ये आपण अभ्यासलेले आहे. Thank you.